मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे एकदम हेल्दी पौष्टिक अशी बेसनची पोळी. चला तर मग वेळ न घालवता आपण लगेचच पौष्टिक डिश अशी पाहूया, बेसन पोळी. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर पहा, बेसन पोळी पौष्टिक बनवण्यासाठी इथे आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी एक कांदा एकदम बारीक चॉप करून घेतला आहे. तिथे मी एक वाटी कोबी एकदम बारीक चॉप करून घेतला आहे. जितका बारीक चॉप करता येईल तितका बारीक चॉप करायचा. तिथे मी एक वाटी पालक घेतले आहे, तेही बारीक चॉप करून घेतले आहे. तिथे मी एक छोटा टोमॅटो बारीक चॉप करून घेतला आहे. इथे मी स्टीलची लहान वाटी आहे बेसन घेतलं आहे. चवीनुसार मीठ, थोडंसं गरजेनुसार घरचंच लाल तिखट घेतलं आहे, हळद घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. आता पहा, इथे अजून तुम्ही खूप साऱ्या भाज्यांचा वापर करू शकता. सिमला मिरची घालू शकता, इथे गाजर घालू शकता, तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही इथे घालू शकता पौष्टिक डिश बनवण्यासाठी. आता आपण पालक, कोबी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ इथे थोडंच घातलं आहे. जर कुणाला वेट लॉस करायचा असेल तर त्यांच्यासाठी ही खूप छान अशी डिश आहे. तुम्ही सकाळी नाश्त्याला, दुपारी आणि संध्याकाळच्या जेवणात तिन्ही टाईम ही डिश घेऊ शकता आणि वेट लॉस करू शकता. घरचा लाल तिखट मसाला, इथे तुम्ही मिरचीचाही वापर करू शकता. हळद आणि इथे बेसन घालून घ्यायचं आहे आपल्याला. शक्यतो बेसनचा जास्त वापर करायचा नाही, जितका कमी करता येईल तितका कमी करायचा आणि पालेभाज्या जास्त घ्यायच्या. आणि यामध्ये लिंबाचा रस. आता अगोदर हे असंच मिक्स करून घ्यायचं हाताने. जर पाण्याची आवश्यकता लागली तर एक दोन चम्मच वरून घालायचे. शक्यतो आपल्याला हे थापून घ्यायचं आहे पॅनमध्ये. इथे जास्त पालेभाजीचा वापर करायचा आणि कमी बेसनचा वापर करायचा. ही खूप अशी पोट भरून नाश्ता होतो दुपारच्या जेवणासाठीही. जर कोण वेट लॉस करणार असेल तर त्यांच्यासाठी खरंच खूप अशी हेल्दी डिश आहे ही.
आणि ते मी साधेच आपलं मीठ वापरलं होतं. तुम्ही वेट लॉस करणार असेल तरी ते हिमालय मीठ वापरा तुम्ही, पिंक असतं. आता पहा इथे मला पाण्याची गरज नाही लागली. इथे कांदा, टोमॅटो, पालक आणि कोबी पहा छान असं झालं आहे. आता आपण पॅन घेऊन ठेवूया. आता इथे पॅन तापला आहे. आता यामध्ये आपण तूप लावून घेऊया. शक्यतो करून इथे तुपाचाच वापर आपल्याला करायचा आहे, जास्त नाही, एकच चम्मच फक्त. आता सगळीकडे तूप लावून घ्यायचं आणि इथे गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. आता लो फ्लेमवरती इथे आपण हा थापून घ्यायचा आहे. एकच मोठी पॅनमध्ये पोळी तयार करून घ्यायची आणि पॅनमध्येच थापून घ्यायची. तुम्हाला जर हाताने भीती वाटत असेल तर ग्लासने किंवा वाटीने तुम्ही प्रेस करू शकता. छान अशी पातळच करून घ्यायची, जाड करायची नाही, म्हणजे छान अशी भाजली जाते. इथे जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर तुपाचाच वापर करायचा, अगदी एकच चम्मच, जास्तही नाही. ही पोळी चिटकत वगैरे काही नाही, खूप छान अशी सुकली जाते पॅनला. पहा छान अशी झाली आहे. कडेने ही छान अशी थोडीशी एकत्र करून घ्यायची, म्हणजे सुट्टी सुट्टी भाजली तरी पलटी वगैरे करत असताना सुटत नाही. आता लो फ्लेमवरती आपल्याला आठ ते नऊ मिनटं अशीच छान अशी भाजून घ्यायची आहे. ते गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाही, गडबड करायची नाही. खूप छान अशी भाजली जाते पोळी, एकदम खरपूस आणि भाज्याही छान अशा आतल्यात वाफवल्या जातात. आता आपण आठ ते नऊ मिनिटांनी पाहू. आणि पहा छान अशी बेसननी छान अशा भाज्या एकत्र झाल्या आहेत. आता इथे सात ते आठ मिनिटं झाले आहेत. आता ह्यावरती थोडंसं तूप लावून घ्यायचं, टाकायचं असं थोडं थोडं. आता आपण पलटी करून घेणार आहे बेसन. आणि ह्याच्यामध्ये जास्त बेसन नसल्यामुळे असं पलटी करता येत नाही, तुकडे तुकडे पडतात. म्हणून मी आज माझी ते मेथड सांगणार आहे की मी कशी पोळी उलटी करते ही. तर आता पहा छान अशी पॅन असं एक झाकण घ्यायचं ज्याला बॅक साईडून धरायला असतं, पहा आपल्या कडेवरती वगैरे ठेवणे ठेवायसाठी. आणि हे ह्याच्यावरती अशी अलगद हाताने काढून घ्यायची. पुन्हा पॅन ह्याच्यावरती पालथा घालायचा आणि अशी पलटी करून घ्यायची, म्हणजे छान अशी भाजली पण जाते आणि तुटतही नाही. आता ह्या साईडून आपल्याला सात ते आठ मिनिट सेम भाजून घ्यायचे आहे एकदम लो गॅसवरती. आणि पहा छान अशी ह्या साईडून ही भाजली आहे. आता सेम प्रोसेस ताटावरती घ्यायची आणि पुन्हा उलटी करायची. आणि पहा दोन्ही साईडून ही किती छान अशी भाजली आहे, खूप अशी चविष्ट लागते आणि खाण्यासाठी तयार आहे आपली खूप अशी पौष्टिक बेसन पोळी. वेट लॉससाठी एक नंबर आहे. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच रोज नवनवीन डिश पाहण्यासाठी आणि वेगवेगळ्या मेथड.